कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचं एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचं ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. बुलढाणा गर्जनाचे पत्रकार दीपक देशमुख यांचा सत्कार माननीय श्री प्रकाश पोहरे यांच्या हस्ते पत्रकार दिनानिमित्त सत्कार करण्यात आला. सप्तशृंगी महिला अर्बन यांच्या वतीने मेहकर तालुका आणि लोणार तालुक्यातील सर्व पत्रकार यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. दरवर्षी मेहकरमध्ये माननीय संस्थापक अध्यक्ष श्री देवानंद पवार यांच्या उपस्थितीत हा पत्रकार सन्मान सोहळा आयोजित करण्यात येत आहे आणि पत्रकार चौथा आधारस्तंभ हा नेहमीच आपल्या लिखाणातून सामान्य माणसाच्या समस्या सोडविण्यासाठी तत्पर असतात, राजकीय घडामोडींवर पकड ठेवत असते आणि पत्रकार दिनानिमित्त पत्रकार यांचा सन्मान करतात, त्यामुळे त्यांच्या लेखणीला बळ मिळते. यावेळी माननीय लोकनामक श्री प्रकाश पोहरे, एडिटर इन चीफ दैनिक देशोन्नती, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय अनिलजी म्हस्के, प्रदेशाध्यक्ष व्हॉइस ऑफ इंडिया, या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय श्री प्रमोद बापू देशमुख, जिल्हा अध्यक्ष ग्रामीण पत्रकार संघ बुलढाणा, विशेष अतिथी माननीय श्री लक्ष्मण घुमरे, माननीय अध्यक्ष जी कॉक बुलढाणा, या श्री कासमभाई गवळी, या नगर अध्यक्ष न प मेहकर, तसेच पत्रकार सिद्धेश्वर पवार, दत्ता उमाळे, फिरोज शहा, सतीश खुरत, श्रीकृष्ण काकडे, अनिल ठोकळ, गजानन नरवाडे, संतोष अवसरमोल, संतोष राऊत, विष्णू आंखरे, मुन्ना काळे, सचिन गाभणे, अब्रार बिल्ली, जमीर पठाण आणि मेहकर तालुक्यातील सर्व पत्रकार उपस्थित होते. प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचं एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचं ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.